धूळपेरणी, बालभारती कथा विश्व. इयत्ता चौथीतील ही कविता धूळपेरणी. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनते चातक. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. अशोक कौतिक कोळी यांची ही कविता धूळ पेरणीला. कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.